प्रियांनो, चला पेत्राचे पहिले पत्र त्यातील अध्याय 2 9व्या वचनापासून वाचूया. पण तुम्ही तर निवडलेला वंश, राजकीय याजकगण, पवित्र राष्ट्र, देवाचे स्वतःचे लोक असे आहात, ह्यासाठी की ज्याने तुम्हाला अंधकारातून काढून आपल्या अद्भुत प्रकाशात पाचारण केले त्याचे गुण तुम्ही प्रसिद्ध करावेत. प्रियांनो, बायबल आपल्याला सांगतं, परमेश्वराने आपल्याला निवडून घेतलेलं आहे पापामधून व पापाच्या सत्तेखालून, पापाच्या बंधनाखालून, पापाच्या द्वारे मिळणाऱ्या नरकाच्या अनुभवापासून देवाने आपल्याला सोडवलेलं आहे. आज आपल्यात असे किती लोक आहेत जे बोलू शकतात की देवाने मला पापी जीवनातून बाहेर काढलं आहे, देवाने मला पवित्र केलेलं आहे, पापी कृत्यातून बाहेर काढलं आहे, असं बोलणारे आपले हात दाखवा. देवाने मला निवडून वेगळं केलं आहे, देवाने मला पवित्र केलेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही सर्व हे मान्य करत आहात. काय मान्य करता? एकेकाळी मी पापात जगत होतो, एकेकाळी मी अपवित्र जीवन जगलो, परंतु आज आम्ही देवाचे मुलं बनून जगत आहोत. देवाने आम्हाला सोडवलेलं आहे. देवाने आम्हाला अंधकारामधून सोडवलेलं आहे, पापाच्या बंधनापासून, पापाच्या सवयींपासून देवाने मला वेगळं केलं आहे. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, चर्च हा जो एक इंग्लिश शब्द आहे त्याचा मराठीमध्ये अर्थ आहे मंडळी. मराठीमध्ये मंडळी म्हणतात व इंग्रजीमध्ये चर्च. हा जो शब्द आहे एक्लिसिया या नावामधून आलेला शब्द आहे. एक्लिसिया याचा अर्थ काय माहीत आहे? निवडलेले लोक. काय अर्थ आहे? निवडलेले लोक किंवा वेगळे करण्यात आलेले. अंधकारामधून बाहेर काढण्यात आलेल्या ज्या लोकांचा गट आहे, मंडळी याचाच अर्थ पापी बंधनामधून, पापी सवयींपासून व पापी जीवनापासून ज्यांना वेगळं केलेलं आहे त्या लोकांचा गट म्हणजेच मंडळी आहे. मला पवित्र करण्यात आलं आहे असा हात आपण दाखवला ना, तर मग ऐका, तुम्हाला का पवित्र करण्यात आलं?
परमेश्वराने आपल्याला का निवडलेलं आहे? देवाने आपल्याला का पवित्र केलेलं आहे? याचं कारण ठाऊक आहे? बायबलमध्ये याचं कारण स्पष्ट आहे. पहा, मी वाचत आहे. ह्यासाठी की ज्याने तुम्हाला अंधकारातून काढून आपल्या अद्भुत प्रकाशात पाचारण केले, त्याचे गुण तुम्ही प्रसिद्ध करावे. देवाने आपल्याला का पाचारण केलं आहे? कारण देवाचे जे गुण आहेत ते प्रसिद्ध करण्यासाठी. प्रिय मातांनो, वडिलांनो ऐका. प्रिय भावांनो, बहिणींनो, लक्ष देऊन ऐका. देवाने आपल्याला पापापासून वेगळं केलं याचं प्रमुख कारण काय आहे माहीत आहे? या पृथ्वीवरती तुमच्या आणि माझ्यासाठी एक काम देण्यात आलं आहे. कोणते? की आपण परमेश्वराचे जे गुण आहेत ते या भूतलावरती प्रसिद्ध करावेत. परमेश्वर कसा आहे हे आपण या जगाला दाखवलं पाहिजे. आज तुम्ही या पृथ्वीवरती का आहात? आज का तुम्ही या भूतलावर देवाचे पुत्र बनून जगत आहात? ख्रिस्त तुम्हाकरिता का मरण पावला? ख्रिस्ताने तुमच्या पापांची क्षमा का केली? ख्रिस्ताने तुम्हाला पापापासून सोडवून का विशेष असं बनवलं? देवाने का तुम्हाला आपले पुत्र आणि कन्या म्हणून स्वीकारलं आहे याचं कारण ठाऊक आहे का? यासाठी की त्या देवाचा चांगुलपणा, त्या परमेश्वराचे गुण, त्या परमेश्वराची प्रीती व देवाची क्षमा, देवाची असणारी ममता, देवाचा असणारा आनंद व देवाची जी शांती आहे, देवाची जी दया आहे ती आपण जगाला दाखवावी यासाठी. म्हणजे जगातील लोकांना परमेश्वर कोण आहे हे माहीत नसेल, कदाचित त्यांना देव कोण आहे हे ठाऊक नसेल, देवाचे गुण काय आहेत हे त्यांना माहिती नसेल. उदाहरणार्थ, तुमचे नातलग जे असतील त्या बऱ्याचशा नातेवाईकांमध्ये त्यांना देव कोण माहिती नसेल, देव कसा आहे त्यांना ठाऊक नाही, देवाचे गुण कसे आहेत ते त्यांना माहिती नसेल. यामुळे देवाने काय अपेक्षा केली की आपल्याला त्याचे पुत्र आणि कन्या म्हणून स्वीकार करून व आपल्याला त्याच्या स्वरूपामध्ये बदलून टाकून आपल्याद्वारे जगाला परमेश्वर कसा आहे हे दाखवण्याची तो आशा करत आहे. तुम्हाला समजून येईल असं सांगतो. कित्येकदा जे लेकरं असतात ते कधी कधी राग प्रगट करतात, तेव्हा त्यांच्या हातात असणाऱ्या वस्तू देखील ते फेकून देतात. कधी कधी रागामध्ये त्या वस्तू ते तोडून टाकतात. असं जेव्हा ते रागाने वस्तू तोडून टाकतात, वस्तू जेव्हा फेकून देत असतात, तेव्हा बहिणींनो, तुम्ही काय बोलत असता? हा तर अगदी आपल्या बापावर गेला आहे असं तुम्ही सहजपणे बोलून टाकता. जर समजा घरात कोणी आजी असेल तेव्हा ती आजी एखाद्या मुलाने एखादी वस्तू जर घरात फेकली तर, अरे तू तर पूर्ण आपल्या बापावरच गेला, लहानपणी तुझे वडील असेच होते, अशा प्रकारे साधारणपणे बोलल्या जातं. हे कधी तुम्ही असं ऐकलं आहे का? किंवा तुमच्यात कोणी ग्रहावरती जन्मलेले लोक आहेत? हो, असं बोलणं आम्हीही ऐकलं आहे असं बोलणारे आपले हात दाखवा. चला, बरं झालं, माझं बोलणं खरं ठरलं. म्हणजे याचा अर्थ काय आहे की याच्यामध्ये बापाचे गुण आहेत. म्हणजे काय? ते बापाचे गुण दाखवत असतात, यामुळे तो बापावर गेलेला आहे. काही लहान मुलं झोपी जातात तेव्हा अनेकदा ते पायावर पाय टाकून झोपत असतात. हे पाहून आजी किंवा आजोबा कधी कधी अशा प्रकारे बोलतात, तुझे आजोबा देखील असेच आहेत, तेही पायावर पाय टाकून झोपतात, तुझ्यात आजोबाची सवय आहे. किंवा मग अशा प्रकारे बोलतात, तुझे वडीलही लहानपणी असेच होते, तेही पायावर पाय टाकून झोपत असायचे, असं बोलल्या जातं. म्हणजे यातून ते काय दाखवून देतात? याचे जे सर्व गुण आहेत ते त्याच्या त्याच्या वडिलांचे आहेत. आता ते मुलं आपल्या कृतीवरून काय दाखवत असतात? आपल्या वडिलांचे गुण दाखवतात. कोणत्या बाबतीत ते आपल्या वडिलांचे गुण दाखवतात? राग दाखवण्यामध्ये, वस्तू तोडण्याच्या बाबतीत. पण तरी त्याची आई किंवा त्याची आजी काय बोलत असते? पूर्ण बापावर गेला आहे असं त्या बोलत असतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. तुम्हाला व मला देवाने का निवडलं तुम्हाला माहीत आहे? यासाठी की आपण परमेश्वराचे गुण या सर्व जगाला प्रसिद्ध करावेत. देव किती प्रेमळ आहे हे जगाला माहिती नाही, यामुळे तो तुमच्याद्वारे दाखवू इच्छित आहे. परमेश्वर किती चांगला आहे हे साधारण लोकांना माहिती नाही, यामुळे तुम्हाद्वारे तो दाखवू इच्छित आहे. आज हे वचन ऐकत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही या जगात का आहात याचं कारण तुम्हाला माहीत आहे. परमेश्वराचे गुण तुम्ही प्रसिद्ध कराल यासाठी आहात. म्हणून हे तुम्ही कधीही विसरू नये अशी मी तुम्हाला विनंती करतो. प्रेषित पौलाने वचनामध्ये अशा प्रकारे म्हटलं, जोपर्यंत तुम्हामध्ये ख्रिस्त येशूचं स्वरूप निर्माण होत नाही. काय म्हटलं? जोपर्यंत तुम्हामध्ये ख्रिस्त येशूचं स्वरूप निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्हाविषयी मला प्रसूती वेदना होत आहेत, असं तो म्हणाला. म्हणजे पौलाची आशा काय आहे की त्याने ज्यांना तारणात आणलं त्या सर्व मुलांनी कसं दिसण्याची आशा करत आहे? त्यांनी ख्रिस्त येशूप्रमाणे दिसून आलं पाहिजे, येशू ख्रिस्ताप्रमाणे बोललं पाहिजे, येशू ख्रिस्ताप्रमाणे वर्तन केलं पाहिजे, त्याचं स्वरूप आपण धारण केलं पाहिजे, त्याचं मन आपण ग्रहण करायचं आहे. अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो. फिलिप्पैकरांस पत्र दुसऱ्या अध्यायातील वचनात हे आपल्याला दिसतं. ख्रिस्त येशूचा जो स्वभाव आहे तोच स्वभाव आपला असला पाहिजे.
ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून ज्यांनी स्वीकारला आहे त्यांच्यामध्ये कोण असतो? ख्रिस्त असतो. तो ख्रिस्त जर आपल्यात आहे तर आपण त्या ख्रिस्ताला या जगास प्रगट करावं, कारण आपल्यावर ही जबाबदारी आहे. प्रियांनो, एकदा असं झालं की एक मनुष्य होता रेल्वे प्लॅटफॉर्मवरती एका गाडीमध्ये काही फळं, काही सफरचंद तिथे ठेवून तो तो विकत असायचा. असं तो फळं विकणारा मनुष्य जेव्हा त्याने आपली हातगाडी तेथे लावली होती तेव्हा ट्रेन आली. तेव्हा ट्रेनमधील असणारे जे प्रवासी आहेत ते अतिशय घाईघाईने ट्रेनमधून बाहेर पडत होते. ट्रेनमध्ये चढणारे ट्रेनमध्ये चढू लागले, उतरणारे उतरू लागले. प्लॅटफॉर्मवर खूप गर्दी झाली आणि त्या गर्दीमधील लोक येणारे येत होते, जाणारे जात होते. अतिशय घाईने एक व्यक्ती तोही अतिशय घाईघाईने चालला होता. तेव्हा तो जोरात जाऊन त्या गाडीवरती आदळला. जसाच तो जाऊन त्या गाडीला धडकला, त्या गाडीवर ठेवलेले सर्व फळं खाली पडले. त्या गाडीवरील सर्व फळं अशा प्रकारे खाली घसरले तेव्हा त्या फळांची विक्री करणाऱ्या त्या माणसाला पुन्हा ते फळं उचलून आपल्या गाडीवरती परत ठेवणं हे त्या माणसाला शक्य नव्हतं, कारण तो मनुष्य विकलांग होता, तो पायांनी अपंग होता. यामुळे तो लगेचच ते फळं उचलून तेथे ठेवू शकत नव्हता. तो दीन आणि असहाय्य स्थितीमध्ये होता. अशा त्या वेळेमध्ये दूरवरून एका व्यक्तीचं लक्ष तिकडे गेलं. सर्वजण घाईघाईने निघून जाऊ लागले, परंतु कोणीही व्यक्तीने त्याची मदत केली नाही. फळं उचलून ठेवण्यासाठी कोणीही त्याची मदत करत नव्हतं. ज्याने दूरवरून हे पाहिलं तो लगेचच घाईने आला आणि त्याने सर्व फळं उचलले. जे फळं खाली घसरत प्लॅटफॉर्मवरती पसरले होते ते सर्व फळं त्याने उचलले आणि ते फळं तो त्या गाडीवरती परत तसे ठेवू लागला. जेव्हा वाकून तो फळं उचलत होता, काही लोकांनी त्याच्या हातावर पाय दिले, बुटांनी त्याचे पाय ठेचल्या गेले, त्यामुळे त्याला खूप वेदना झाल्या. त्याला खूप वेदना होत होत्या, इजा पोहोचत होत्या. लोक त्याच्या हातावर पाय देत होते, पण तरीही या असहाय्य मनुष्याकडे पाहून त्याने त्या सर्व फळांना जमा केलं आणि त्या गाडीवर ठेवून व्यवस्थित सजवून तो बोलला, भाऊ याकडे लक्ष द्या, व असं बोलून तो जाऊ लागला. जेव्हा तो निघून जाऊ लागला तेव्हा फळं विकत असणाऱ्या त्या मनुष्याने जात असणाऱ्या त्या व्यक्तीला हाक मारली, साहेब, असं त्याने हाक मारली. तेव्हा त्याने मागे वळून पाहिलं, काय झालं? येशू ख्रिस्त म्हणजे तुम्हीच आहात का, असं त्याने विचारलं. प्रियांनो, काय विचारलं? येशू ख्रिस्त म्हणजे तुम्हीच आहात का, असं विचारलं.
तेव्हा याने आश्चर्यचकित होऊन विचारलं, ख्रिस्त? तू मला ख्रिस्त का म्हणत आहेस असं विचारलं. तेव्हा तो अपंग व्यक्ती काय बोलला माहीत आहे? आमच्या गावाकडे माईकवरती प्रचार केला जायचा की ख्रिस्त येशू प्रेमळ आहे, तो दया करणारा आहे, तो भलं करणारा आहे, जे अडचणीत असतात त्यांची तो मदत करतो. असा माईकवर प्रचार केलेला मी ऐकला. मी कधी त्या ख्रिस्ताला पाहिलेलं नाहीये. पण जेव्हा आज सर्वजण घाईघाईने निघालेले होते, माझ्या सर्व फळांना ते चेंगरत होते, पण कोणीही लक्ष दिलं नाही. पण तुम्ही मात्र धावत धावत आला. त्यांनी तुमच्या हातांवर पाय दिला तरी तुम्ही सहन करून तुम्ही सर्व फळं उचलून माझ्या गाडीवरती ठेवले. मी जेव्हा तुमच्याकडे पाहिलं माहिती नाही का, मला त्या ख्रिस्त येशूचं स्मरण होत आहे. कदाचित तो ख्रिस्त येशू तुम्हीच असाल, यामुळेच मी तुम्हाला विचारलं. अद्भुत आहे ना? तेव्हा हा व्यक्ती बोलला, मी तो ख्रिस्त नाही, परंतु तो ख्रिस्त माझ्या जीवनामध्ये आहे. मी त्याचा मुलगा आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, त्या दिवशी त्या मनुष्याने कोणाला प्रगट केलं सांगा? ख्रिस्त येशूला प्रगट केलं. कसं प्रगट करून दिलं? आपल्या कृतीद्वारे त्याने प्रगट केलं. ऐकत आहात का? देवाने आपल्याला पापापासून का सोडवलं तुम्हाला ठाऊक आहे? देवाने आपल्याला पापापासून वेगळं का केलं तुम्हाला ठाऊक आहे? खरोखर येशू ख्रिस्त किती चांगला आहे हे जगाला आपण दाखवावं यासाठी. येशू ख्रिस्त किती प्रेमळ आहे हे जगाला आपण प्रगट करावं यासाठी. आज जिथेही पाहाल calvary टेम्पलमध्ये ख्रिस्ताची प्रीती तुम्हाला दिसेल. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश कराल तेथे चर्चमधील लोक येणाऱ्या लोकांना टी देताना दिसून येतील. याचं कारण काय आहे? खूप पैसा झाला यामुळे नाही, तर प्रेम. एकदा पहाटे 4 वाजता जेव्हा मी येत होतो तेव्हा रस्त्याने 2 आया येत होत्या. जेव्हा त्या आया रस्त्याने पायी चाललेल्या होत्या तेव्हा मी कार थांबवली. तुम्ही calvary टेम्पलला जात आहात का? हो, आम्ही चाललेलो आहोत. तर मग बसा असं मी म्हणालो. नंतर माझ्याकडे पाहिल्यावर त्यांना समजलं मी आहे. मी विचारतो, चर्चमध्ये कोणी येत असताना तुम्हापैकी किती लोक तुमच्या बाईकवरती किंवा कारमध्ये बसून लोकांना घेऊन येणारे लोक किती आहेत? हात दाखवा. अच्छा, एवढे लोक आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही कोठेही राहत असाल, ख्रिस्त येशूचं प्रेम आपण कृतीतून दाखवून द्यायचं आहे. मी त्यांना विचारलं, आई तुम्ही किती वाजता उठता? आम्ही 2 वाजता उठून तयार होतो पास्टर, व 4:30-5 वाजेपर्यंत आम्ही टेम्पलमध्ये येतो. यस, 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता उठून धावत मंदिरात येणारे बरेच आहेत. जेव्हा ते येतात तेव्हा टी किंवा कॉफी न घेताच ते येतात. अशा त्या लोकांना एक कप टी किंवा कॉफी दिली तर किती चांगलं राहील.
चहा का देत आहोत? कारण ख्रिस्ताचं प्रेम कृतीमध्ये दाखवण्याकरिता. तुम्ही संडे स्कूलमध्ये मुलांना नेऊन सोडा, तेथे दूध देण्यात येतं. का त्यांना असं दूध आणि बिस्किट दिल्या जातं? कारण ख्रिस्ताचं प्रेम मुलांनाही या टेम्पलमध्ये मिळावं हाच उद्देश आहे. आपल्या टेम्पलमध्ये पतीला गमावलेल्या जर कुणी पत्नी असतील तर तुम्हाला हे माहीत आहे की नाही, आपण त्यांना पेन्शन देतो. कारण काय माहीत आहे? आपल्या पतीला गमावून ज्या दीन आणि गरीब परिस्थितीतील बहिणी आहेत अशांच्या मदतीकरिता दिल्या जातं. साधे औषधही खरेदी न करू शकणारे बरेचसे आई-वडील आपल्या टेम्पलमध्ये आहेत. जेव्हा रविवारी दवाखान्यात येऊन तुम्ही जेव्हा दाखवाल, मोफत डॉक्टर तपासणी करतात व सर्व उपचार मोफतच देऊन मोफत त्यांना औषधं दिल्या जातात. याचं कारण काय आहे? प्रेम आहे. तुम्हाला मेन रोडवरून येथपर्यंत येण्यासाठी अडचण होते, विशेष करून गर्भवती स्त्रिया असतात, अनेकांच्या पायांमध्ये त्रास असतो, वृद्ध आई वडील असतात, ते येथपर्यंत येऊ शकत नाहीत. याच कारणामुळे खास करून वृद्ध लोकांसाठी मीच ही व्हेकल डिझाईन केलेली आहे. आज जितक्याही गाड्या तुम्हाला दिसत आहेत त्या सर्व गाड्या मी स्वतः डिझाईन करून तयार करून घेतलेल्या आहेत, यासाठी की आई वडिलांना थोडासा आराम मिळून येथे येता यावं. काहींना पायी टेम्पलमध्ये येण्यासाठी त्रास होतो, येता येत नाही, यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था आहे. ही व्यवस्था का केली माहीत आहे? ज्या वृद्ध आई वडिलांना पायी चालता येत नाही यासाठी कमीत कमी त्यांना व्हीलचेअरवरती तरी आणता येईल. तसंच दुपारी 2:30 वाजता 3 वाजता हजारोंच्या संख्येने आपल्या टेम्पलमध्ये लोक जेवण करतात. याचं कारण काय आहे? ख्रिस्ताचं प्रेम त्यांना दिसून यावं आणि जाणवून यावं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या सर्वांपेक्षा अधिक करोडो लोकांसाठी अतिशय मोठा खर्च करून ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रचार का केला जात आहे? कारण ख्रिस्ताचं जे प्रेम आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज आपल्या calvary टेम्पलच्या कोणत्याही भागात गेले, ख्रिस्ताचं प्रेम तुम्हाला दिसून येईल. अगदी असंच तुम्हीही या देशामध्ये, तुमच्या नगरामध्ये, ज्याही प्रांतात, ज्याही गावात, कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही गेले तेव्हा आपल्यासोबत ख्रिस्ताला घेऊन जायचं आहे व ख्रिस्ताचं प्रेम दाखवायचं आहे. ते प्रेम आपण दाखवावं हीच देवाची आशा आहे. लक्षात आलं का? आपल्या या जीवनाच्या पाठीमागे देवाचा महान उद्देश आहे. माझ्या व तुमच्या जीवनाच्या पाठीमागे देवाच्या मोठ्या योजना आहेत. ती मोठी योजना कोणती ती सांगायची तर ज्या लोकांचा नाश होत आहे त्या लोकांना ख्रिस्त जो तारणारा आहे त्याची प्रीती आपण दाखवायची आहे. त्याचं चांगुलपण व त्याची सहनशीलता आपण सर्वांना दाखवायची आहे. त्याची जी सौम्यता आहे, जी दया आहे ती आपण सर्वांना दाखवायची आहे. आपण केवळ टेम्पलमध्ये चांगले बनून राहायचं नाहीये, तर टेम्पलमधून बाहेर गेल्यानंतरही प्रत्येक व्यक्तीला ख्रिस्त येशूचं प्रेम दाखवायचं आहे. आपल्यातील कोणीही हे सत्य विसरता कामा नये.
बायबलमध्ये देवाचं वचन काय सांगत आहे? ज्याने तुम्हाला अंधकारातून काढून आपल्या अद्भुत प्रकाशात पाचारण केले आहे, त्याचे गुण तुम्ही प्रसिद्ध करायचे आहे. त्या देवाचा अद्भुत स्वभाव जगाला दाखवायचा आहे. आपण कोण आहोत? देवाचे लोक, राजकीय याजकगण व पवित्र लोक, तशीच परमेश्वराची खास प्रजा आहोत. कोण आहोत? प्रजा आहोत. मग तुम्ही आपल्या घरामध्ये एक पती म्हणून कोणाला दाखवायचं आहे? तुमच्यातून राक्षस दाखवायचा आहे. खरं आहे बहिणींनो, मी विचारतो, तुम्ही तुमच्या घरात तुमच्या जीवनातून पतीला काय दाखवायचं? एक भांडखोर स्त्री दाखवायची आहे का? नाही. एक पत्नी म्हणून तुम्ही ख्रिस्ताचं प्रेम आपल्या पतीला दाखवायचं आहे व पती म्हणून तुम्ही ख्रिस्ताचं प्रेम पत्नीला दाखवायचं आहे. आई वडील म्हणून तुमच्यामध्ये जे ख्रिस्ताचं प्रेम आहे ते दाखवायचं आहे. नोकरी करण्याच्या जागेमध्ये अनेकांना तुमच्यात ख्रिस्त दिसून आला पाहिजे. त्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरती त्या मनुष्याने ख्रिस्ताचं प्रेम दाखवलं. त्याने ते बोलण्यामधून दाखवलं नाही, तर सांगा कसं दाखवलं? आपल्या कृतीच्या द्वारे दाखवलं. हाच तुमच्या जीवनाचा उद्देश असला पाहिजे. कोणता आहे तो? की मला ख्रिस्त येशूप्रमाणे जगायचं आहे. हो बोलणारे माझ्यासोबत मिळून प्रार्थना करणार? महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, कृतीमधून दाखवणारं प्रेम तू मला दे. तुझ्याप्रमाणे जीवन जगणारा स्वभाव तू मला दे. तुझा स्वभाव आणि तुझ्यामधील असणारे अद्भुत गुण जगाला आम्ही प्रसिद्ध करावे असं जीवन तू आम्हाला दे. परमेश्वरा, पुष्कळ लोकांना ख्रिस्त माझ्यामध्ये दिसला पाहिजे. देवा, माझ्यात तू दिसला पाहिजे. माझ्यात तो ख्रिस्त दिसला पाहिजे. पुष्कळ लोकांना माझ्यात ख्रिस्त दिसून यावा असं जीवन तू मला दे बापा. देवा, प्रार्थना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींचा स्वीकार तू कर. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.